Komal's Kitchenमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे चवळीची सुकी भाजी. तर खूप टेस्टी होते खायला आणि टिफिनसाठी तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर त्यासाठी मी चवळी रात्रभर भिजवण्यासाठी ठेवल्या होत्या. तर त्या मी आता कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन त्यांना थोड्याशा शिजवून घेणार आहेत. तर बघा, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे, फक्त एकच शिट्टी होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य. तर दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला, चवीनुसार मीठ, हळद, काळा मसाला, लाल तिखट आणि खोबरं आणि लसूण घेतला आहे. आपण आता याला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहेत. तर बघा, एवढं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये लसूण आणि खोबरं बारीक करून घेणार आहेत. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहेत. तर त्यानंतर आपण आता बारीक कांदा कट करून घेणार आहे. तर मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे मोठ्या साईजचा एकही कांदा घेऊ शकता. तर बघा, आपण जेव्हा कांदा कट करतो तर कांद्याचे जेव्हा आपण साल काढतो तर थोडासा काळसर झालेला असतो. तर तो स्वच्छ पाण्याने पहिलं वॉश करून घ्यायचा आहे, त्यानंतरच बारीक कट करायचा. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही कांदा कट करून घ्यायचा. तर एकदम सिंपल आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता इथे माझा कांदा कट करून झालेला आहे. आता एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं, मोहरी ॲड करून घ्यायची. मोहरी छान तडतडली की लगेच आपण यामध्ये जिरे ॲड करून घेणार. त्यानंतर थोडासा हिंग ॲड करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे तो ॲड करून घ्यायचा. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हा कांदा आपण तीन ते चार मिनिट छान परतवून घेणार आहे. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा कांदा परतवून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला कांदा परतलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये बारीक टोमॅटो कट करून घेतलेला तो ॲड करून घेतला. त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटोही थोडासा आपण परतवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला कांदा आणि टोमॅटो परतलेला आहे. आपण आता यामध्ये ड्राय मसाले ॲड करून घेणार. तर पहिलं हळद ॲड करून घेतली, त्यानंतर काळा मसाला ॲड करून घ्यायचा. तर बघा, मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायचे, तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर लाल तिखट ॲड करून घ्यायचं, चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आणि त्यांना छान मिक्स करून घ्यायचं.
तर बघा एक ते दोन मिनिट हा मसाला छान आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपण जे खोबरं आणि लसूणचं वाटण केलेलं होतं ते ॲड करून घ्यायचं. त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा एकदम सिंपल रेसिपी आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला कांदा, टोमॅटो आणि खोबरं लसूणचं वाटण छान व्यवस्थित तळलेलं आहे. त्यानंतर आपण आता चवळी ॲड करून घेणार. तर बघा जास्तीचं पाणी आपण ॲड करणार नाही. जे कुकरमध्ये आपण चवळी शिजवण्यासाठी ठेवलेलं होतं तेवढंच पाणी आपण यामध्ये ॲड केलं. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता याला तीन ते चार मिनिट छान परत थोडंसं शिजवून घेणार आहेत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपलं पाणी थोडंसं आटलं गेलेलं आहे. तर बघा इथे मस्त आपली भाजी रेडी झाली. गॅस बंद करून घ्यायचा. तर बघा एकदम सिंपल आणि टेस्टी चवळीची भाजी आज आपण केली. जर रेसिपी आवडली असेल तर कोमल्स किचन या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.